Happy birthday to you.
निरोगी आयुष्याने तुम्हाला वाढवावं आणि सुखशांतीने सजवावं. अडचणींचे डोंगर पार करून या शिखरावर तुम्ही पोहोचावं. पंचायत समिती चांदूर रेल्वेचे लोकप्रिय सभापती माननीय श्री प्रशांत भाऊ भेंडे यांचा आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी असलेल्या वाढदिवसानिमित्त अनंत कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक पंचायत समिती चांदूर रेल्वे येथील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy
पुनश्च पंचायत समिती सभापती प्रशांत भाऊ भेंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.